फक्त नुसतं म्हणतात Mangaonची शोभा वाढली पाहिजे. शोभा कशी वाढणार? Mangaon उद्ध्वस्त करून शोभा वाढणार आहे काय?
आज जी नगरपंचायतची कारवाई चालू आहे त्या कारवाईबाबत आपल्याला काय वाटतं?
जी कारवाई पंचायत नगरपंचायत करते त्या संदर्भात की त्यांनी कारवाई करावी, पण करण्याच्या अगोदर त्यांनी पर्याय काढावा की मार्केट जर काय Mangaonमध्ये मार्केट जर राहिला नाही, मार्केटच जर उठवायचा ठरवला तर तुमचा त्या वैभवाला काय अर्थ राहणार आहे? Mangaonची जर तुम्हाला काय प्रगती करायची असेल तर तुम्ही पहिला बास-, बायपास आहे तो बायपास केला पाहिजे. बायपास करून जर काय Mangaonतली जर काय ट्रॉफिक कमी होत नसेल तर जे काही गायवा, गाळेवाल्यांवर जे काय अन्याय होत आहे किंवा नगरपंचायत जे काय अन्याय करते, सीओ जे काही कारवाई करतायत, ते कुठेतरी नेते लोकांनी त्याचा कुठेतरी, अ, विचार केला पाहिजे की आपण त्यांना पर्याय मार्ग दिला पाहिजे, पहिला पर्याय मार्ग काढला पाहिजे आणि त्याच्यानंतरच ही कारवाई केली पाहिजे. आम्ही अनेक टायमाला हेच सांगत आलोय की काहीतरी पर्याय काढा. मग मच्छी मार्केट असेल, भाजी मार्केट असेल किंवा आणखी कुठली मार्केट असतील तर त्याला मार्केटसाठी जागा उपलब्ध करून द्या, मार्केट तयार करा तुम्ही आणि नंतरच तुम्ही ही कारवाई करणं योग्य होती.
पुनर्वसनासाठी काही सांगण्यात आलंय का तुम्हाला?
पुनर्वसनच्या बाबतीत विचारणा केल्या केली असता पुनर्वसन होतच नाही Mangaonत. फक्त नुसतं म्हणतात Mangaonची शोभा वाढली पाहिजे. शोभा कशी वाढणार? Mangaon उद्ध्वस्त करून शोभा वाढणार आहे काय? का Mangaonचं वैभव वाढणार आहे काय? Mangaonचं वैभव वाढण्यासाठी काहीतरी प्रयोजन पाहिजे ना तुमच्याकडे, नगरपंचायतीकडे, तरच त्यांनी कारवाई करणं योग्य आहे ना.